नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज एक सात दोन हजार चोवीस सायंकाळचे सहा वाजलेत. आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बैल बाजार मार्केटला जाणून घेण्यासाठी भाजीपाल्याची आवक आणि बाजारभाव. गेटवरच मोहन शेठचा गाळा आणि फ्लावरचा सगळा रॉयल कारभार, हजार पुकारून पाचशे रुपये लावणारा आणि सुदामभाऊ महासंघ. काय होते सुदामभाऊ आजची बाजार?
हा दोनशे अडीचशे माल पाहून तीनशे बी आहे.
हां हां आणि त्या गोकुळ बोडकेचे
पण वल्ले माल जर असले तर मग त्याच्यात अजून कमी होणार. एकशे साठ बी जायला तर वल्ले निघाले तर काही शंभर बी दिलेले.
असं का? हा हा हा
हा काळा टिपका आहे, विलास कोट्याचे निघाले ते एक साठ झाले ते शंभर लावले.
हा त्यांचीच तक्रार आहे.
हा विलास, हा विलास पोते आहे आमच्या समोर आहे.
मी जे पहिलं वाक्य बोललो त्यांची तक्रार अशी आहे का का इथं हजार रुपये पुकारतात आणि दोनशेत लावतात आणि त्यांचे शेतकरी त्यांना त्रास देतात.
हा हो.
म्हणून तो वाक्य मला बोलावं लागलं. ते म्हणे माझी बाजू मांडा, ते त्यांनी समोरच आहे, तुमची बाजू मांडली आहे मी.
आणि त्या मालाला स्पॉट असल्यामुळं एक साठ जायला माल शंभर लागतो.
आणि हा नेमका काय झालं तुमच्या बाबतीत? काहीतरी झालं नाही?
बोला, त्यांचा माल घसेल
का
तुम्ही जे मला जे सांगितलं ते
होता.
शेतकऱ्याचं काय झालं नाही.
हा, पण काय झालं सांगा ना ऑन कॅमेरा.
शेतकऱ्यांनी ते एक डुप्लिकेट पट्टा बनवला म्हणतात.
तुम्हाला म्हणते, पण मग शेतकऱ्याला घेऊन यायचं ना.
काय शेतकरी येत नाही ना शेतकरी.
अहो अहो पण
शेतकरी घेऊन या, त्याला दाखवून द्यायचा माल खराब आहे, कमी जास्त होणार.
शेतकऱ्याने एक शेत शेतकऱ्याने एक तर सोबत आलं पाहिजे, नाही आलं तर ड्रायव्हरवर विश्वास ठेवला पाहिजे.
हा भाजीपाला हे काही सोनं नाही. हा डोळे झाकून
आणि एवढा साळसूद माणूस आणि तुम्ही त्याच्यावर संशय घेताय, चुकीचं आहे. तर त्यांना सगळ्या शेतकऱ्यांनी सपोर्ट करा. आपण बाकीच्या मार्केटचा आढावा घेऊ. तोपर्यंत तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. कितीला मेथी?
सांगा.
येवले का रे? येवल्याची भाजी चांदवडची. हो, काय भाव विकली हो कोथिंबीर?
पन्नास रुपये
अशोकाची नाही तीस दिवसाची.
नाही ते काय म्हणतात कॅटरीना
हा कतरीना.
आज लेट व्हिडिओ झाली.
नमस्कार.
काय भाव आहे मिरची?
मिरची घ्या ना, साडेआठशे रुपये.
काय भाव विकली रे?
साडेआठशे आठशे.
विकले नाही अजून, सातशे रुपये बोलले.
ते मागत आहे का?
हा,
असं असं असं. कुठला आहे दादा?
दुगाव गिरणार.
काय आणले माऊली?
कोबी कोबी
काय भाव विकले?
दोनशे दहा.
दोनशे दहा. कोणती व्हरायटी आहे?
Saint
okay,
Saint variety
Saint variety. बरं आहे, चला धन्यवाद. करंजवनचे ना?
करंजवन.
ओके. सुधारली का मार्केट?
सुधारली.
हायेस्ट काय?
सहा सहाशे आहे.
सहाशेपर्यंत आहे असं. ओके. हा माल साडेचारशे रुपये देईल.
कपड़ा टाक, मैं रखता है उधर गाले पे, आके ले लेने का कपड़ा, टेंशन घेऊ नको.
काय भाव दिले वांगे? वांगे काय भेटले?
साडेपाचशे सहाशे.
ओके.
पाचशे दिले. बारा जाली डाल रहा हूँ. हाँ बारा तो पेलूंगा तो अभी उजर हो जाएगा.
नमस्कार हो. काय भाव काढला दुधी महाराज?
तीनशे.
सुधारली? अरे वा. आणि काकडी?
यांच्याचकडे खाली काकडी अडीचशे तीनशे.
गुजारली?
ए सागर बीस है की नाही?
गुजरली?
गिलके साडेसहाशे.
अरे वा. गिलक्याची बाजार नाही रिवत झाली, पण दुधी आला होता शंभर दीडशेवर पाला. हा
शंभर सव्वाशे येईल.
ओके. नमस्कार. हो माऊली, काय भाव विकली गवार आज?
सातशे.
सातशे. कुठली गवार?
किनारा ओझरखेड.
ओके. लाल वांग काय भाव विकलं हो लाल?
साडेपाचशे रुपये.
ओके. आणि हे हिरवं?
हे हिरवं साडेपाचशे दिली.
आज यायचं?
आज पण साडेपाचशे.
कुठले दादा?
संगमनेर.
ओके, धन्यवाद. काय भाव गेले माऊली आज वांगे?
वांगे आज सहाशे, साडेसहाशे, सातशे.
आणि हे जळगाव भरता?
जळगाव भरता चारशे, साडेचारशे, पाचशे.
एक नंबर. एक नंबर का? ओके. बरं.
जसा माल असेल तसं.
हा हा.
काल फार मार्केट पडलं होतं शे.
काल रिवर्स होतं का?
फार
पावसात होणारच ना हो. पावसात लोक डाळी खाते, घरात बसत आहे.
हम्म हे खरंय.
त्यांचं कुठं तुमच्या आणि खराब होणार आहे?
नाही.
तुम्हाला कुठण्याचे.
हा.
चला.
हॅलो.
काय भाव विकली होता आंबटे माऊली?
हा गोल्डी
टमाटे चारशे रुपये.
बदला नाही विचारला, एक नंबर विचारला.
एक नंबर चारशे इकला बदला शंभर शंभर.
दादा काय भाव चवळी किती?
साडेचारशे.
आणि हे गावठी गावात
गवार जाते नऊशे हजार.
कुठले दादा? काय भाव विकली काकडी?
तीनशे रुपये. तीनशे.
रिवर्स झाली काकडी?
नाही, रिवर्स नाही, माल पाहून आहे माल. आता माल थोडा आपला हे झालाय ना स्कॉर्चिंगचा.
हा हा हा. कुठे बरे हायेस्ट?
पाचशे रुपये कुठला माल आहे?
दिले ना.
इंदोरच.
इंदोरची क्वालिटी राहते बरं पण मालाची.
पण मग आता कवर झाला होता.
हा बरोबर आहे.
तांबट्या काय आहे तुमच्या?
म्हातारी होणारच ना.
तांबडा फुल याच्यावर पण मग.
माऊली काय परिस्थिती आहे आज एकर तांबाट्याची?
तांबटीची भरपूर आता जोरात शेतकरी सगळे एकदम कामाला
लागवडी करू राहिले ना.
हो.
आता हे वीस जुलै पासून लागवडीची तयारी सुरू आहे.
दिंडोरी परिसरात.
दिंडोरी परिसर फुल फक्त तांबटा.
तुमचा फुल पावसावर आधारित आहे. फुल पाऊस झाला का तुम्ही फुल कॉमात आहे.
हा, सगळं काही पावसावर.
पावसावर आधारित आहे. पावसाळी लागवडी सगळ्या पावसावर आधारित.
बरोबर.
फायनल सव्वा सात होईल, घ्या नाही तर घेऊ नका पण.
काय भाव भेंडी?
साडेसात.
साडेसात सहा.
पाच रुपयाला. मी साडेपाच बोलले होते, सहावर आले ते, साडेसात वरच आहे. आम्हाला जगू द्या गरीबाला. आमच्याकडे गिराईक म्हणतं दहाला पाव द्या आणि पंधराला पाव द्या आणि पंधराशे अर्धा द्या.
आता काय माल राहिले का?
पाव पाच रुपयालाच भेटतोय, पाव पाचलाच भेटतोय.
हं? पाव भेटतो पाचला, पण भेंडी मागू राहिले ना
सव्वा सात फायनल, सव्वा सात होईल.
हा हा भेंडी.
ते आम्हाला या भावात.
अहो तुम्ही कुठवर जाता राहिला? नाही नाही, उकरा ना, तुम्हाला उकरायचा.
महाराज काय भाव विकले हो आज बालाराम मिरची?
पाचशे साडेपाचशे.
ओके, कुठली मिरची?
साडेतीन चांदवड.
चांदवड तालुका, कोणतं गाव?
चिंचोली. चिंचोली.
तिकडे चिंचोली आहे का?
मी इंदोऱ्याच आहे.
काय पाहुणे काय बोलते आणि काय नाही फाट्यावर बोला ना.
नाही, तुम्ही पिकअप घेऊन जा, आम्ही लागायचं बसतोय काय ना.
ते म्हणलं बा
दे रे बाबा, दे रे झटपट झटपट
पंचर आहे,
नाही नाही मावशी,
दे रे.
या लवकर
सांगितलं ना, ते बाजार आहे, ते बाजारप्रमाणे तुम्हाला सांगितलं.
काय भाव सांगितलाय?
बघा.
काय भाव सांगितलं? हा
सहाशे मागचा, आम्ही सहा साडेचारशे मागितलं.
सहाशे रुपये म्हटलो आम्ही, साडेपार साडेपाचशे प्रमाणे घेऊन टाका असं बोललो.
काय खाली पंचर निघाला आहे ते
हा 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 हा
सर्वांनी तसे हे बघा, खालून वरून बूट झाला.
जर आम्ही एवढं उतरलो तर मग तुम्ही बी बारीक धरी.
हे बघा ना, हा बघा ना.
काय भाव आहे एकंदर फ्लावरला?
आहे दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे, साडेतीनशे. माल पाहून.
ओके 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 तुमची कोणती व्हरायटी आहे?
पंधरा बावीस.
काय भाव विकली?
थोडा हलका माल होता, दोनशे रुपये निघला.
असं असं लिलावाले सांगत होते हा स- तीनशे साडेतीनशे सांगत होते, तेच कमी होतात ना दहा वीस. ओके. काय आणलं होतं?
गिलके आणले होते.
काय भाव?
चांगलं पाचशे रुपये गेलं.
चांगलं पाचशे दिलं असं.
हो, जुना प्लॉट आहे गिरणारा.
कुठले दादा? ओके. कांदे काय भाव विकले?
कांदे आ- लिलावाला न्यायचे.
लिलावाला टाकायचे आज, उद्या लिलाव होईल सकाळी.
हा, उद्या उद्या न्यायचं. हो.
ओके, धन्यवाद. पप्पू शेठ का हो?
हा, आम्ही काय करणार, आम्ही काय मालक.
हजार पासष्ट, एक वार, दोन वार, त्रेसष्ट, चौसष्ट, सटासठ, एक वार, दोन वार, सटासठ, पाच, सदुसष्ट, पाच, एक वार, दोन वार, सदुसष्ट, पाच रुपये, अडुसष्ट, पाच, सात हजार रुपये, पाच रुपये, एक वार, दोन वार, सात हजार पाच रुपये, सात हजार दहा, पंधरा, वीस, एकाहत्तर, पाच, एक वार, दोन वार, बहात्तर, पाच, त्र्याहत्तर, पाच, एक वार, दोन वार, त्र्याहत्तर, पाच रुपये, त्र्याहत्तर, पाच रुपये, त्र्याहत्तर, पाच रुपये, बी शिंदे.
पाच. चार पाच. पंधरा. पाच. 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 पाच.
सात हजार रुपये.
कोणती हो? कत्री का?
पाच रुपये, एकाहत्तर रुपये, पाच रुपये, एक वार, दोन वार, एकाहत्तर, पाच रुपये, बहात्तर रुपये, बहात्तर, बहात्तर पाच, पन्नास रुपये, बहात्तर पंचावन्न, बहात्तर साठ रुपये, बहात्तर पासष्ट, त्र्याहत्तर रुपये, त्र्याहत्तर एक वार, दोन वार, त्र्याहत्तर पाच, त्र्याहत्तर दहा, त्र्याहत्तर पंधरा, त्र्याहत्तर वीस, त्र्याहत्तर पंचवीस, त्र्याहत्तर तीस, त्र्याहत्तर पस्तीस, एक वार, दोन वार, त्र्याहत्तर पस्तीस रुपये पी शिंदे.
दहा, पाच, बासष्ट, पाच, पंधरा, पाच, पाच.
हो, काय भाव गेली भाजी?
अठ्ठेचाळीसशे. शापू शापू शापू
कांदा पात शापू होती का? असं असं. कुठले दादा?
शिंगवे.
शिंगवेकर. कांदा पाहतो सहा. एकच वक्कल होतं का? एकच वक्कल होतं कांदा पात?
हा, एकच वक्कल होतं.
कोथिंबीर काय का ना आज काय आहे?
कोथिंबीर सहा सात हजार रुपये.
आहे थोडी सुधरेल कालच्या पेक्षा. ठीक आहे, चला, धन्यवाद. ओके. हा ना, काय भाव जायले आज दापूरवाल?
पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न पर्यंत गेले.
साठच्या आत आहे का?
अठ्ठावन्नशे रुपये शेवट.
साठच्या आत आहे का आज? काल पासष्ट पर्यंत.
हा, साठच्या आठ. सफेद सफेद वाले आमचं ना.
तुमचे सफेद आहे का?
हो, हिरवा वाल गेला त्रेसष्ट चौसष्ट.
खानगाव.
हो, खानगाव खानगाव.
हा, खानगाववाल्यांचे. खांडगाव.
खानगाव बंधारा, नांदूर मधमेश्वर धरण.
हा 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 खानगाव बंधारा. तुमचे व्हाईट असतात ना सफेद आज.
व्हाईट वाल, व्हाईट.
आणि हिरवे काय गेले दापूरवाले?
हिरवे गेले त्रेसष्ट चौसष्ट.
ओके, ठीक आहे, धन्यवाद. नाव नाव ओके.
भाऊसाहेब सांगळे, खानगाव.
कोबीची आवक वाढली काय? महाराज, काय भाव गेली कोबी?
बावीसशे.
बावीस पन्नास. आणि हायेस्ट
नाही सांगता येणार.
नाही सांगता. कुठले?
वंजारी.
हां, कुठं गाव?
वंजारी.
कळवण तालुका.
आबोना आबोना, कळवण तालुका.
कळवण तालुका. ओके. माऊली, काय भाव झाले आज बीट, गाजर?
बीट अठराशे रुपये गेलं, गाजर एक हजार तीस रुपये गेले.
ओके, गाजर रिवर्स झाले का?
नमस्कार.
काय भाव विकले वाल?
त्रेसष्ट पासून सदुसष्ट पर्यंत.
पापड्या.
पापडी.
आणि कुरुमुरे?
कुरमुरा आठ हजारापर्यंत, सत्तर ते आठ हजार.
आठ हजार, शंभर, आठ दोनशे, आठ तीनशे, आठ चारशे, आठ पाचशे, आठ नऊ हजार, शंभर, एकच आहे, नऊ शंभर एक, एकच आहे, नऊ शंभर
अरे दोन आहे का एक आहे?
पिंटू भाऊन गवळी चालू द्या.
एक, नऊ दोनशे, नऊ दोनशे,
नवरदेव
नवरदेव
नवरदेव.
याला जाऊ द्या आता द्या बरं.
चार हजार, पाच हजार, सहा हजार, एकसष्ट, बासष्ट, नऊ हजार, शंभर, नऊ दोनशे, नऊ तीनशे, नऊ चारशे,
माल पका
मीडियम दिसतो नाही, कळतं नाही काय आम्हाला नजर मेली, आम्हाला लगेच कळतं काय क्वालिटी.
नऊ चारशे, नऊ चारशे दोन, नऊ हजार चारशे.
या बाई इथं स्पॉटेड आहे.
श्रीराम. एक कल्पेश आहे का?
एवढ्या लाईट बीटने आम्हाला इथून हिरवा दिसतो
नाही,
चला बोला, पाच हजार रुपये, साडेपाच हजार रुपये, सहा हजार रुपये,
सात हजार. कुठली मिरची रे दादा? भोये,
सरले दिगर सरले दिगर.
एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, दोन,
कळवण तालुका. ओके.
चणकापूर डॅम.
चौसष्ट.
चणकापूर धरण. ओके.
चला बोला, सहा हजार रुपये, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट. सगीर भाऊ, सगीर भाऊ, हो एक करो. चला बोला, सात हजार रुपये, एकाहत्तर, एकाहत्तर दोन, बहात्तर, त्र्याहत्तर, दोन पोते, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर.
करा जनता पाच हजार.
वीस वीस वीस. हे अजून वीस पोते बर का मिरचीचे.
घ्या भाऊ, पाच करा.
अरे ते एक.
नांदगावची.
काय भाव गेली आज भाजी?
सात हजार गेले.
सात हजार.
हा, सात हजार.
थोडी सुधारली ना आज कालच्यापेक्षा? हां. कोणत्या गावचे?
गांडूळ किरळ.
तिरळ.
किरळ.
ओके. तिरळची कोबी येईल आज ना?
गांडूळ मुख किरळ. हा, कोथिंबीर जास्त आलेली आहे.
ओके. हा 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 पण
तर सात हजार गेली आमची.
ओके. जुडा मोठा राहतो ना तुमच्या गावचा?
जुडा मोठा आहे आमचा.
ओके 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 धन्यवाद.
माल बी चांगला आहे, धरणातला माल आहे.
चणकापूर.
चणकापूर.
ते काय परिस्थिती गाजराची?
हो, गाजराची तेवीस चोवीस रुपये.
ओके. तुमच्याकडे टाईट आहे हो बाजार.
हा, मग आता. तो.